नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर केंद्र सरकार आता ई ॲप, एक आधार ॲप आहे, ते ॲप लॉन्च करणार आहेत. आता ह्या ई ॲप आधारद्वारे आपल्याला घर बसल्या आपल्या मोबाईलमधून ॲड्रेस चेंज करू शकता, आपल्या नावामध्ये करेक्शन असेल ते दुरुस्ती करू शकता, नंतर डेट ऑफ बर्थ दुरुस्ती करू शकता आणि मोबाईल नंबर पण चेंज करू शकता, तेही आपल्या मोबाईलद्वारेच आणि तेही घरी बसून. तुम्हाला आता आधार सेंटरवरती जाऊन हे काही करायची काही गरज नाही. हां, फक्त तुम्हाला बायोमेट्रिक किंवा डोळ्याच्या स्कॅनसाठी तुम्हाला हे आधार सेंटरवरती जावं लागेल. आणि ह्या चार जे गोष्टी आहेत हे तुमच्या मोबाईलमधूनच तुम्ही घर बसल्या करू शकता. तर आधार ई आधार हे ॲप आहे, हे लवकरच केंद्र सरकार आता लॉन्च करणार आहे आणि तुम्ही घरी बसून तुम्ही तुमचं जे नावामध्ये काही करेक्शन असेल ते आता करू शकता. काही दिवसामध्येच आता जी काही या ई ॲप जे आहे, ई आधारचं जे काही ॲप आहे ते लॉन्च होणार आहे. लॉन्च झाल्याच्या नंतर मग तुम्ही घर बसल्या जे काही समजा तुमचं डेट ऑफ बर्थ चुकले असेल तर ते तुम्ही दुरुस्ती करू शकता, तेही तुमच्या मोबाईलमधून. आणि जर तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर तेही तुम्ही चेंज करू शकता, तेही तुम्ही चेंज करू शकता घर बसल्या, तेही तुमच्या मोबाईलमधून फक्त काही मिनिटांमध्ये तुम्ही ते चेंज करू शकता. जर नावामध्ये काही करेक्शन करायचं असेल किंवा नावामध्ये काही चूक झाली असेल तेही तुम्ही तुमच्या मोबाईलमधून करू शकता. आणि ॲड्रेसमध्ये काही चुकी झाली असेल तर तेही तुम्ही तुमच्या मोबाईलमधूनच घर बसल्या तुम्ही ॲड्रेसमध्ये पण दुरुस्ती करू शकता, ॲड्रेसमध्ये तुम्ही करेक्शन करू शकता. अगोदर भरपूर याच्यामध्ये प्रॉब्लेम होते, कारण आपल्याला CSC सेंटरवरती जावं लागत होतं, नंतर आधार सेंटरवरती जावं लागत होतं, रांगेमध्ये थांबावं लागत होतं, आपला टाईम भरपूर याच्यामध्ये वाया जात होता, वेळ भरपूर याच्यामध्ये वेळ वाया जात होतं. परंतु आता काही दिवसामध्येच जे काही ॲप आहे ते लॉन्च होणार आहे. लॉन्च झाल्याच्या नंतर आपण घर बसल्या आता हे चार गोष्टी आपण करू शकतो. तर आता आपला वेळ हा वाचणार आहे आणि जे काही करेक्शन आहे ते आता आपल्या मोबाईलमधूनच घर बसल्या आपण आता करू शकता. ही एक सोपी आणि सरळ प्रक्रिया सरकार आता लॉन्च करणार आहे. लवकरच जे ई आधार आहे ते लॉन्च होईल. तर भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. धन्यवाद.